नर्मदे हर. त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे, त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे. आज माझी पहिली पायी नर्मदा परिक्रमा तेरा चौदा व तीर्थ महात्म्य वर्णन भाग सत्याहत्तरवा. त्यासाठी मी हरिभक्तीपरायण सौ सीमाताई नवनाथ महाराज आहेर, श्री क्षेत्र ताहाराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथून आपल्यासमोर लाईव्ह येत आहे. आज नर्मदा परिक्रमा अनुभव कथनाचा हा सत्याहत्तरवा भाग आणि आज रा रात्री ज्या ठिकाणी मुक्काम झाला ते ठिकाण म्हणजे झुमरखाली हा चौफुला आहे. आणि या ठिकाणी रात्री हॉटेलमध्ये हॉटेलवाल्याकडून जेवण घेऊन जेवण केलं आणि दवाखानासुद्धा केला. म्हणून त्याच ठिकाणी छोटंसं बांधकाम की शाळेचं बांधकाम होतं. तर रात्री साडेनऊ दहा वाजले असतील झोपायला आणि नंतर आता आम्ही औषधं वगैरे घेऊन झोपलेलो होतो, पण रात्री दोन वाजताच जाग आली आणि उठून बसले. म्हणून आम्ही सगळेसुद्धा उठून बसलो की काय भानगड आहे, का उठून बसलेत. तर बाहेर खूप पाऊस चालू होता. पाऊस चालू असल्यामुळे त्यांना जाग आली, कारण वरती पत्रे होते. मग पत्र्यांच्या त्या आवाजामुळे त्यांना जाग आली आणि ते उठून बसलेले होते. मग नंतर शेळके बाबा, वायाळ दादा आणि नंतर मी सुद्धा, आम्ही सगळेच उठलो. आता रात्रीचे सव्वा दोन वाजलेले आहेत आणि आता पाऊस उघडला. पाऊस गप्पा सुरू झाल्या, कारण आता पुढच्या विषयावर बोलणं चालू आहे की पुढे जायचं आहे. माझ्या पतिदेवांनी सांगितलं की आता इ की आपण कुठे आहोत, काय आहोत, कसं करायचं, काय करायचं. म्हणून आपण जर इथून पुढे निघून पुढच्या एखाद्या गावाला कुठे हँडपंप वगैरे काही दिसलं तर तिथे स्नान वगैरे करू, कारण इथं तर तशी काही व्यवस्था नाही आहे. आणि जास्त सकाळी म्हणजे ऊन पडल्यावर, दिवस उगवल्यावर निघाल, आंघोळीची पुन्हा पंचायत होईल. म्हणून सगळेच म्हटले मग इथं बसून राहण्यापेक्षा आपण एक काम करू ना, आपण इथून लगेच चालायला लागू. मग आता सव्वा दोन वाजलेले होते, पण सगळ्यांनीच हिंमत दाखवली की नर्मदा माई आहे, जर या ठिकाणी हे सुद्धा जंगलच आहे, इथे सुद्धा मैया सांभाळती, मग रस्ते तशी रस्त्याने काही अडचण नाही आहे, कारण रस्त्याने गाड्याही कधीमधी जात आहेत आणि डांबरी रस्ता आहे मोठा. म्हणून आता ठरवलं की इथून बॅगा वगैरे आवरल्या बॅग भरून भरली आणि आता त्या ठिकाणावरून बॅग पाठीवर घेऊन ती तिथून बरोबर अडीच वाजता निघालो. रस्त्यावरती आलो, मोठ्या रोडवरती, आणि रोडवरती येऊन ज्या हॉटेलमध्ये रात्री जेवण केलं होतं त्या हॉटेलच्या तिथं बाहेर पाण्याची टाकी होती, तिथून कमंडल कमंडल भरून घेऊन आता त्या ठिकाणावरून पुढे निघालो. आता नर्मदे हर म्हणून पुढे चालायला लागलो, पण अगदी भीती काहीच वाटत नव्हती, कारण एकदम पाऊस उघडून गेलेला आणि आभाळही जिकडं तिकडं पांगलेलं आणि आता चंद्र दिसायला लागलेला होता, कारण आता पौर्णिमा जवळ आलेली होती, होळीची पौर्णिमा. आता चंद्राचा लख्ख प्रकाश पडला आणि आता एवढं चांदण्यामध्ये ते चालायला एवढा एवढा आनंद वाटू लागला त्या चांदण्यामध्ये चालायला की हे त्याच्या पुढे ते त्याच्या पुढे. आणि मलासुद्धा रात्री एवढा त्रास होत होता, पण ते सलाईन घेतलं आणि डॉक्टरांनी एनर्जेल पावडरसुद्धा दिली होती, म्हणून ती पावडरही थोडी रात्री घेतली होती आणि माझ्या पतिदेवांना त्या डॉक्टरांनी पावडर ही पाण्या मिसळून प्यायची. आणि मग आम्हीसुद्धा आता रात्री थोडा आराम झाला, गोळ्या औषधं सलाईन वगैरे घेतल्यामुळे मलासुद्धा एकदम फ्रेश वाटत होतं. माझे पतिदेव म्हटले असं जर आपण चालत राहिलो ना आजच्या आज ओंकारेश्वरला पोहोचू. पण खरोखर त्यांनी सांगितलं की आपण चांगलं चाललो, चाळीस पन्नास किलोमीटरपर्यंत जर चाललो दोन दिवस, आपण दोन दिवसात म्हणजे आज आणि उद्या जर चाललो तर उद्या संध्याकाळपर्यंत ओंकारेश्वरला जाऊ शकतो. आता तर आम्हाला एवढा आनंद होऊ लागला, मग आता तर दुखणं कुठं विसरून गेलो आणि एवढं चालतो आहे एवढे चालतो आहे. तर अडीच वाजल्यापासून बरोबर साडेचार वाजेपर्यंत आणि नऊ किलोमीटर चाललो. तर तिथे <clears throat> आता माझ्या पतिदेवांनी इथे एक मंदिर आहे डाव्या हाताला आणि त्या मंदिराच्या समोर एक हँडपंप आहे, तिथे काही घरंसुद्धा आहेत, आपण इथे स्नान करू. आता साडेचार वाजलेले होते, कारण पुढे जर गेलं तर आता हा रस्ता आपल्याला लगेच सोडायचा आहे आणि मग एकदा गावात शिरलं की मग गावात कुठं स्नान करता येणार नाही आणि पाण्याची पुन्हा कुठे व्यवस्था असेल सांगता येत नाही, म्हणून त्या हँडपंपवरती तिथे आता सर्वजण बहिर्विधीला वगैरे जाऊन आले आणि आता स्नान करायचं ठरवलं. मग दोघं दोघं जाऊन स्नान करून मंदिरामध्ये, मंदिरा म्हणजे असं पॅक नव्हतं, ते बॅगा वगैरे ठेवल्या आणि आता तिथल्या त्या शेजारी जे घर होतं त्या घराच्या समोर एक बादली होती, तर ती बादली घेऊन त्या बादलीमध्ये पाणी हापसून स्नान केलं. आता सगळ्यांचं स्नान झाल्यावर कपडे वगैरे तसेच पाण्यातून काढून तिथं सुकायला टाकले आणि थंडी तर खूप भयंकर होती, कारण आता मैयाचं जे पुनासा डॅम आहे त्याचं पाणी समोर होतं, ती सगळी गार हवा इकडे आमच्याकडे येत होती, म्हणजे आमचं तोंडही त्या बाजूला होतं, म्हणून एवढी गार हवा की आता आरती म्हणायला दिवासुद्धा राहत नव्हता. अक्षरशः अगरबत्ती ओवाळून आरती करावी लागली, कारण वारं खूप सुटलेलं होतं आणि गार हवा त्याच्यामध्ये खूप होती. म्हणून आता आरती वगैरे झाली, पण आरती चालू असताना त्या शेजारी पाजारी घरचे लोक उठले. आता क बस लोक जागे झाले आणि लोक आता त्या शेजारी पाजारी घरचे आमच्याकडे येऊ लागले. म्हणू लागले, बाबाजी आप तो रात रात को रुके थे क्या यहाँ? मग माझ्या पतिदेवाने सांगितलं, ते आलो. मग रात्री कुठं होता? सांगितलं झुमरखाली फाट्यावर. अरे तिथं दहा किलोमीटर आहे, तुम्ही एवढ्या लांब चालून आलात का? माझ्या पतिदेवाने सांगितलं हो, कारण तिथे स्नानाची व्यवस्था नव्हती ना, आणि आम्ही स्नान करूनच आम्हाला चालायला बरं वाटतं, दिवस उगवण्याच्या अगोदर. पण तशी काही व्यवस्था तिथे नसल्यामुळे आम्ही इथे येऊन स्नान वगैरे केलं. आता आरती झाली, बनवायला सांगतो म्हणून तिथं शेजारच्या घरी त्या बाबाजीने चहा बनवायला सांगितला. आता तिथे चहा वगैरे झाला, तोपर्यंत आमचंही सगळं आवरलं होतं, कपडे वगैरे कॅरीबॅगमध्ये भरून घेतले होते. तोपर्यंत चहा आला आणि चहा घेऊन आता तिथून पुढे जो डांबरी रस्ता, रस्त्याच्या आम्ही डाव्या बाजूला थांबलेलो होतो, आता त्या तोच डांबरी रस्ता पार करून उजव्या हाताने चालायचा आहे. आता डांबरी रस्ता सोडून द्यायचा आहे आणि तो डा तो डांबरी रस्ता सोडून आता उजव्या हाताला जायचं आहे. म्हणजेच ए दोन तीन किलोमीटर चालून गेलं की मग छनेरा गाव येतो. तसं त्या डांबरी रस्ताही त्या छनेरा गावामध्येच जातो, पण तो खूप फिरून फिरून जातो. म्हणजे जवळजवळ सात आठ किलोमीटर ते अंतर आहे फिरून फिरून, आणि असं तीन किलोमीटर शॉर्टकटने डायरेक्ट छनेरामध्ये निघता येतं. मग तो रस्ता सोपा आहे म्हणून शॉर्टकटने दोन तीन किलोमीटर चालून गेलं की लगेच छनेरा गाव. आणि आता गावामधून पुन्हा तो डांबरी रस्ता पकडायचा. आम्ही तसं गावात गेल्यावर आता आठ साडेआठ वाजले असतील आम्हाला गावात जाईपर्यंत. तर तिथे एक दोन ठिकाणी चहा वगैरे कुणी चहा घे म्हटलं तर घेतला आणि चहा घेऊन आता पुढे निघालो. पण मला थोडं थकवा आल्यासारखं व्हायचा. तर माझ्या पतिदेवाने सांगितलं की डॉक्टरनी सांगितलेलं आहे एनर्जेल पावडर घ्यायची म्हणून. आमच्याकडे ग्लास होताच, मग ग्लासामध्ये पाणी घेऊन माझे पतिदेव ती पावडर थोडी टाकून पाण्यामध्ये मिसळून ती मला प्यायला द्यायची. जेव्हा ती एनर्जेल पावडर पिलं की एवढं फ्रेश वाटायचं की एवढी एनर्जी यायची, असं वाटायचं आता खूप जेवण केलं आहे आणि खूप ताकद आहे, आता चालू शकते. म्हणून तिथं ती पावडर पिऊन आता पुढे निघालो. तर छनेरा गावातून थोडंसं एक दीड किलोमीटर पुढे गेल्यावर पुढे पुन्हा चौफुला येतो. म्हणजे तसे तीन रस्ते आहेत. समोर पुढे जो जातो तो चारखेडाला जातो.
आणि जो उजव्या हाताला जातो तो पुनासा डॅमकडे जातो. पुनासा गाव वगैरे तिकडे भरपूर गावं आहेत धरणाच्या कडेकडेने, तर तिकडे तो डांबरी रस्ता जातो. आणि हा पाठीमागून येणारा हा छनेरावरून, तर छनेरावरून येणारा पायी जायचं असेल तर समोर चारखेडा रस्त्याने जायचा, इकडच्या डा उजव्या हाताच्या जायचं नाही आणि डाव्या हाताच्याही जायचं नाही. तर तो कच्च्यावर दोन किलोमीटर पुढं गेलं तो कच्चा रस्ता संपून पुढे डांबरी रस्ता लागतो. मग त्या डांबरी रस्त्याने थोडं पुन्हा एक एक किलोमीटरभर जायचं तर ते चारखेडा गाव आहे. ते चारखेडा गाव असं बाजूला उजव्या हाताला राहतं आणि आपण त्या रेल्वेचं छोटंसं स्टेशन आहे तिथे आणि रेल्वे पटरी आहे. तर त्या ठिकाणी त्या स्टेशनजवळ गेलं की मग आता त्या रेल्वे पटरीच्या एकदम कडेकडेनेच जायचं, कारण खाली खालीमध्ये तिथे एक तवा, ती तवा नदी आहे. कारण आपण मागे होशंगाबादच्या मागेसुद्धा बांद्राबांच्या तिथे तवा बघितली होती, तर तिचं दोन किलोमीटर मोठं पात्र होतं. आता ही हिला छोटी तवा म्हणतात, पण पुनासा डॅममुळे हिचं पाणी खूप मोठं लांबपर्यंत भरलेलं आहे. हे मैयाचं पाणी नाही तर याच नदीचं पाणी भरलेलं आहे. आणि उजव्या बाजूला बऱ्याच अंतरावर दोन्ही किलो पूलसुद्धा आहे त्या नदीवरून गाड्या वगैरे जाण्यासाठी. आणि हा रेल्वेची पटरी जी आहे ह्याने आपण आपल्याला पायी जाणाऱ्यांसाठी हा रस्ता सरळ पडतो, म्हणून रेल्वेच्या पटरीच्या कडेकडेने वरून जायचं. खाली पाणी भरले. तीन साडेतीन किलोमीटर गेल्यावर पुढे एक छोटंसं गाव लागतं, ते म्हणजे सेलदा गाव. आणि त्या सेलदा गावामध्ये गेलं की तिथे तेव्हा तर सगळा कच्चा रस्ता होता, तिथून पुढे सुद्धा आता डांबरी वगैरे झालेला आहे. आणि त्या गावात सुद्धा एक भक्त आहे, म्हणजे नर्मदा माईचा सेवा करत आहेत, ते चहा वगैरे पाजत आहेत, परिक्रमावासींना जेवण पाहिजे तर जेवणही देत आहेत, सदाव्रत देत आहे. दुकानदार आहे उजव्या हाताला. तर तेव्हा तर तसं काही व्यवस्था नव्हती, पण आता त्या सेलदा गावामधून तीन साडेतीन किलोमीटर गेल्यावर एक आश्रम लागला. तो आश्रम आता त्या सेलदा गावापासूनच सगळं जंगल पुढे लागलं होतं. घनदाट दोन्ही बाजूनी जंगल होतं. तीन साडेतीन किलोमीटर जंगल पार करून गेलो. आता पुढे जंगलच आहे, पण त्या जंगलातच तो आश्रम आहे आणि त्या आश्रमाला नाव आहे सीताराम बाबा आश्रम. आता त्या ठिकाणी जर गेलं तर तिथे सदाव्रत वगैरे देतात. पण आम्ही तेव्हा गेलो होतो तेव्हा बरोबर आम्हाला अकरा साडे अकरा वाजलेले असावे, म्हणजे जेवणाची वेळ झालेली होती. आणि अशा वेळी आम्हाला माहीत की हा इथे आश्रम आहे आणि इथं जेवण मिळेल म्हणून. पण आम्ही सहजच गेलो की एवढ्या लांबून चालून आलो, आता पाणी वगैरे पिऊ. तेव्हा तिथं वळल्यावर तिथं खूप सेवेकरी होते, सगळे नर्मदे हर नर्मदे हर करून आम्हाला हाक मारत होते. आम्ही मध्ये गेलो आणि खूप मोठं बांधकाम होतं, साधंच होतं, वरती पत्रे टाकलेले होते, सरे कडेनं असा कूट लावलेला होता.
मध्ये असे धान्याचे पोते वगैरे काही सामान ठेवलेलं होतं. तर तिथं थोडा अंधार होता, तिकडून कूड आणि मध्ये पोते, त्या पोत्यांच्या धान्याच्या मध्ये मध्ये बसलेले होते की आता चालायचं होतं, चाललं की वज्रासनमध्ये बसलं की पुन्हा चालायला बरं वाटतं, म्हणून असं आमच्या गप्पा चाललेल्या होत्या. तेवढ्यांनी सेवेकरांनी विचारलं की तुम्ही जेवण वगैरे करणार आहात का? माझ्या पतिदेवांनी सांगितलं असेल तर करू, नसेल तर काही हरकत नाही. ते म्हटले नाही नाही बनवलेलं आहे. मग असं आम्ही बोलत होतो, तेवढ्यातच त्या अंधारामधून एक आवाज आला. म्हणून आवाज आल्यावर आता मी तिकडं बघायला लागले, पण माझे पतिदेव म्हटले तिकडं बघू नको. मी म्हटलं काय असेल तिकडे, का बघायचं नाही? ते म्हटले तिथं ना एक बाबाजी आहेत आणि ते त्यांचं ना व्रत चालू आहे, ते नागा बाबा तिथे उभे आहेत आणि ते बारा वर्ष खाली बसायचं नाही म्हणून ते त्या ठिकाणी अंधारात उभे आहेत. मग आता मीही त्याच्यावर जास्त विचार केला नाही, म्हणजे आता लगेच जेवायला इकडे निघून आलो. पण मी विचार एवढा करायचे की उभे कसे राहत असतील, बारा वर्ष उभं राहायचं. आणि ते सेवेकरी सांगत होते खूप. आता त्यांचे दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत, अजून फक्त दोनच वर्ष शिल्लक राहिलेले आहेत. दहा साडेदहा वर्ष झालेले आहेत ते उभे आहेत. त्यांचं एक दोन वर्षात, एक दीड वर्षामध्ये त्यांचं व्रत पूर्ण होणार आहे. म्हणून आम्ही सगळे सेवेकरी इथं सेवा करतो आहोत. इथं इथं खूप मोठा भंडारा होईल, तेव्हा खूप मोठा कार्यक्रम होईल असं ते लोक सांगत होते. आम्ही आता त्यांनी आम्हाला जेवायला वाढलं आणि जेवायला वाढल्यावर आता मलाही औषधं वगैरे जास्त काही तर नको वाटलं, कारण खूप उलट्या झालेल्या होत्या आणि आता जास्त जेवण नको वाटत होतं. म्हणून थोडासा खिचडी भात खाल्ला आणि माझ्या पतिदेवांनी सांगितलं ठीक आहे, तुला जेवढं गिळेल तेवढंच खा. मग लगेच गोळ्या वगैरे घेतल्या आणि पुन्हा एर एनर्जल पावडर थोडी घेतली पाण्यामध्ये आणि आता तिथून नर्मदे हर म्हणून त्या ठिकाणावरून निघालो. पण ती पुढे एक मांदला म्हणून गाव लागलं आणि ते मांदला गाव, तिथे सुद्धा त्या गावामध्ये गेल्यावर एक आश्रम होता. आता डाव्या हाताला तो आश्रम होता. तिथे दारातच समोर छोटीशी एक विहीर होती आणि खूप सुंदर मंदिर वगैरे होतं. छोट्या छोट्या खोल्याही बांधलेल्या होत्या, किचन वगैरे खूप छान होतं तिथं. आणि तिथं गेल्यावर खूप उन्हातच त्या ठिकाणी गेलो होतो, म्हणून तिथं गेल्यावर आता एवढी थंड हवा वगैरे आणि थंड पाणी त्या विहिरीतलं, खूप आनंद वाटला. थांबावं, पण आत्तापासून थांबायचं नव्हतं. म्हणून माझ्या पतिदेवांनी सांगितलं आपण अजून पुढे खूप चालू शकतो आणि आज जर बरंच चाललो तर उद्या आपण ओंकारेश्वरला पोहोचू शकतो. मग आम्हाला मनात आनंदही होता, पण थकवा खूप यायचा. आणि आजचा प्र आजचा प्रवास तर तसा खूप कठीण होता, कारण भयंकर उन्हामध्ये चालतो आहोत, डांबरी रस्ता आहे, जे जंगल आहे, झाडं आहे ते खूप लांब लांब आहेत.
आणि आता त्या मांदलामधून निघालो आणि पुढे दोन किलोमीटर अंतरावरती एक शेजला म्हणून गाव लागलं. आता त्या शेजला गावामधून <clears throat> पुढे निघाल्यावर पुढे एक, कारण त्या शेजला गावामध्ये जाताना वरच्या बाजूने रेल्वे पटरी आहे आणि त्या पुलाच्या खालून जावं लागतं. म्हणून आता त्या आणि तिथं गेल्यावर एका मिठाईवाला होता, तर त्याने हाक मारली, बाबाजी चाय पिओ. आणि त्यांच्याकडे चहा वगैरे घेतला. पण आता मला काय जास्त काही खाण्यापिण्याची इच्छा होत नव्हती, कारण <clears throat> औषधं वगैरे घेतलेले होते, पण थकवा खूप यायचा. म्हणून आता ते शेजला गाव पार करून पुढे गेल्यावर आता माझ्या पतिदेवाने सांगितलं, आपल्याला आता शॉर्टकट रस्ता आहे, आपल्याला आता उजव्या हाताने हा जो सरळ डांबरी रस्ता जातो आहे तर तिकडे आपल्याला जायचं नाही आहे. मग आपल्याला डाव्या हाताने हा जो कच्चा रस्ता दिसतो आहे हा थोड्या वेळ एक दोन किलोमीटर असेल आणि तिथून पुढे एकदम छोटीसा गाडी रस्ता असेल मातीचा, तर त्या रस्त्याने आपण जाऊ. म्हणजे माझ्या पतिदेवांना शॉर्टकट रस्ता माहिती होता. हा डांबरी रस्त्याने आपण खूप फिर आणि असं जर आपण या डाव्या डाव्या हाताच्या रस्त्याने जर गेलो तर आपण लवकरच सरळ रस्त्याने मुंदीला पोहोचू शकतो. म्हणून पुढे एक दोन किलोमीटर कट रस्त्याने तीन किलोमीटरवर एक देवला म्हणून गाव लागलं. आणि आता त्या गावामध्ये गेल्यावर सुद्धा तिथे पाणी वगैरे घेतलं हँडपंपचं आणि पाणी पि वगैरे पिऊन गावाच्या थोडं पुढं गेल्यावर माझे पतिदेव, आता सगळ्यांनाच माझी जास्त काळजी वाटायची, कारण खूप थकलेली होते आणि एवढे त्रास होऊनसुद्धा आज इतकं चालते आहे. जवळजवळ आता पस्तीस किलोमीटर अंतर एवढं अंतर होऊन गेलेलं होतं. म्हणून आता सगळ्यांना वाटायचं की ही जास्त काही आज खाल्लेलंही नाही तरीसुद्धा एवढी चालती आहे. पण मी सकाळी उठल्यापासून म्हणजे रात्रीच उठल्यापासून मैयाला सांगत होते की तू मला चालव, कारण आता थोडं राहिलेलं आहे आणि थोड्यासाठी माझी परिक्रमा मला गाडीत बसायची वेळ नको यायला, तर चालायचं बंद करू नको. दोन किलोमीटरवरती एक माथनी म्हणून गाव लागलं आणि त्या माथनी गावामध्ये गेल्यावर आता साधारण चार वाजलेले असावे, पण काहींना असं वाटू लागलं, म्हणजे वायर दादा वगैरे ते म्हणू लागले थांबायचं का या गावात, काही आपण चौकशी, कारण दुपारचा भात खाल्लेला कधीच संपून गेला होता. म्हणून माझ्या पतिदेवांनी सांगितलं की इथं नको, आपण पुढच्या एखाद्या गावामध्ये विचारू, इथून चला पुढे, कारण त्या गावामध्ये अशी व्यवस्था होईल असं वाटत नव्हतं. म्हणून तिथं पुन्हा पाणी घेऊन पुन्हा थोडं एनर्जेल पावडर पाण्यामध्ये मिसळून, कारण आज दिवसभर त्याच्यावरच माझा प्रवास चालू होता. तिथून पुढे आता निघालो तर पुढे एक गाव लागलं आणि त्या गावात गेल्यावर तिथे.
तिथे माझ्या पतिदेवांनी सांगितलं की या गावामध्ये एक अशी व्यक्ती आहेत की ते परिक्रमावासियांची सेवा करतात, स्वयंपाक बनवून सुद्धा देतात, म्हणून आपण तिथे जाऊ. मग तिथे एक भिलट बाबा मंदिर होतं, त्या मंदिराच्या त्या पडवीमध्ये आम्ही बसलो आणि तेवढ्यात ते लगेच ते सेवेकरी पळतच आले. ते म्हटले, बाबाजी चाय पिओगे? मग माझ्या पतिदेवांनी सांगितलं, खूपच भूक लागली आणि खूप त्रास होतोय आणि थकवाही खूप आलाय, म्हणून तिला एखादी रोटी असेल तर दिली तर बरं होईल. मग ते घरी गेले सांगायला आणि चहा तर बनवत होता. आता चहा होईपर्यंत आम्ही थांबलेलोच होतो, पण त्या माताजीने चहा पाठवून दिली. आम्ही निघायच्या तयारीत होतो. माझ्या पतिदेवांनी सांगितलं की आता रोटी नसेल त्यांच्याकडे म्हणून काही हरकत नाही, आपण पुढे बघू, जाऊ दे. आम्ही निघायच्या तयारीत तर त्यांनी पाठीमागून आवाज दिला, बाबाजी रुको. आणि मग दोन अशा गरम गरम मस्त गावरान तूप लावून त्यांनी चपात्या बनवून दिल्या आणि त्याला साखर लावून दिली की साखरेसोबत खायला काही गिळत नाही म्हणून. मग साखर खाल्ली, एक खाल्ली आणि आता दुसरी तर माझ्या पतिदेवांनी सांगितलं ती आपण इथंच आता कुत्र्याला ठेवून दे, कारण आम्ही तर सगळ्यांनी चहा घेतलेला आहे, आता आम्हाला कुणाला भूक नाही आहे. मग तिथे ठेवून दिली आणि तिथून नर्मदेहर म्हणून त्या बाबांना आता तिथून निघालो. त्या पालसूद गावाच्या पुढे <clears throat> पाच किलोमीटर अंतर चालून गेलो. आता सगळा कच्चा रस्ताच होता. पालसूदमधून पाच किलोमीटर तोपर्यंत आता खूप दिवस मावळला होता आणि अंधार पडायला लागलेला होता. आता मुंदीमध्ये कुठं व्यवस्था होईल म्हणून चौकशी करत होतो. मुंदी हे गाव खूप मोठं आहे आणि प्रसिद्ध गाव आहे, खूप लोक त्या गावाला ओळखतात परिसरामध्ये. तर त्या गावामध्ये चौकशी करू लागलो, पण लोकांनी सांगितलं नाही नाही इथे ना इथे तर व्यवस्था होणं अशक्यच आहे. मग इथं विचार तिथं विचार करता करता गाव पूर्ण पार केलं एक दीड दोन किलोमीटरपर्यंत. आणि आता त्या मुंदीमधला गावाच्या पुढे मोठा रस्ता आणि त्याच्या पुढे जो चौफुला होता, तिथून पुढेच पुढे सनावत फाटा होता. तर त्या सनावत फाट्यावरती उभा राहिलो आणि मग आणखीन चौकशी करू लागलो. तर लो- लोकांनी सांगितलं इकडं तिकडं तुम्ही चौकशी करण्यापेक्षा अजून तुम्ही तीन किलोमीटर जर चाललात तर तुमची चांगली आहे. एका घरी जर व्यवस्था होणार असेल तर आपण आणखी तीन किलोमीटर चालू, कारण मागे इकडं तिकडं चौकशी करत बसण्यापेक्षा. मग आम्ही त्या मुंदी गावातून सुद्धा तीन किलोमीटर पुढे चाललो. तर आता डांबरी रस्ता होता त्यामुळे काही वाटत नव्हतं, पण मी जास्त थकलेली होते. तसं सगळ्यांनाच आता थकवा खूप आलेला होता, कारण आता खूप चालून आलेलो होतो.
शेहेचाळीस किलोमीटर चालून आलेलो होतो आणि आता दोन किलोमीटर चालून गेलो पुढे तर एक केनुद म्हणून गाव आलं आणि त्या गावामध्ये लोकांनी आम्हाला ज्या व्यक्तीचं नाव सांगितलं होतं त्या व्यक्तीचं नाव आहे योगेंद्र पटेल. आता त्या योगेंद्र पटेलचं नाव आम्ही तिथं विचारलं, त्यावेळी लोकांनी सांगितलं की असं उजव्या हाताला जा, ह्या गल्लीमधून सरळ गेलात तर बरोबर समोर एक आड आहे आणि त्या आडावरती त्या आडाच्या समोरच ते घर आहे, तर तिथे तुम्ही चौकशी करा, <clears throat> तुम्हाला कुणीही सांगेल. आम्ही विचारत विचारत थेट गावात गेलो आणि थेट त्या घरी गेलो तर ते योगेंद्र पटेल ते तर घरी नव्हते, त्यांची पत्नी, मुलं वगैरे सगळ्यांनी आमची खूप व्यवस्था केली, आम्हाला जेवण वगैरे बनवलं. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी एक हँडपंप होता शेजारी, तर त्या हँडपंपवरती हातपाय वगैरे धुवून आलो आणि आरती पूजा तिथं बाहेर बसूनच पडवीमध्ये केली. आरती वगैरे झाल्यावर तोपर्यंत ते योगेंद्रजी आले आणि त्यांनी आता आम्ही सगळ्यांनी जेवणं केले. पण जेवण झाल्यावर आता मला जास्त जेवणही आज जात नव्हतं म्हणून आणि औषधं घेतली. आता नर्म नर्मदा माईनेच ती औषधं बनवलेली होती की काय, कारण एवढी पावर होती त्याच्यामध्ये की ते काही न खाता जरी औषधं घेतले तरी त्रास काही होत नव्हता, उलट जास्त चालणं होत होतं. त्या ठिकाणी आता बराच वेळ झाला. जेवणं झाल्यावर ती आजी म्हणजे त्या योगेंद्र पटेलची आई आणि ते दोघंही आमच्यासोबत बाहेर तिथं पडवीत गप्पा मारत बसले. मग त्यांना माझ्या पतिदेवांनी सांगितलं हिला, त्यांनी सांगितलं मग इथेच उद्याचाही मुक्काम इथे करा, आपण उद्या कुठंतरी मोंदीला वगैरे दवाखान्यात जाऊ, चांगलं डॉक्टरला दाखवू, मग तुम्ही दोन चार दोन चार दिवसांनी जा. माझ्या पतिदेवांनी सांगितलं नाही, तिच्या म्हणण्यावर ती जर म्हटली चालायचं तर चालायचं, तिला जर वाटत असेल आराम करायचा तर आराम. मग असं म्हटल्यावर ते म्हटले ठीक आहे. मग मा माझ्यावर सोडल्यावर आता मी कोणावर सोडणार आहे, मी तर नर्मदा मैयावरच सोडणार आहे. मी तर नर्मदा मैयाला सांगितलं की मला माझी परिक्रमा लवकर पूर्ण व्हावी आणि पायीच पूर्ण व्हावी अशी माझी इच्छा होती. म्हणून त्या दिवशी आता त्या रात्री जेवण वगैरे आहे, आता गप्पा मारूनही झालेल्या आहेत, पण त्यांनी सांगितलं तुम्ही लवकर जायचं नाही, जरी माताजीला बरं वाटलं ना तरीसुद्धा लवकर जाऊ नका. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, जसं वा तिला जसं वाटेल तसं, असं म्हणून आता ते झोपायला घरात निघून गेले. आम्ही बाहेर पडवीतच झोपलेलो होतो. पण त्यांनी माझे पतिदेवांना एवढा आग्रह धरलेला होता की मी तुम्हाला घेणार आहे, माताजीला दवाखान्यात दाखवणार आहे, त्यामुळं उद्या तुम्हाला मी जाऊच देणार नाही, मग तुम्ही अजिबात हट्ट धरायचं नाही.
तेव्हा माझ्या पतिदेवाने आम्हाला सांगितलं की ती योगेंद्रजी काही आपल्याला उद्या जाऊ देणार नाहीत, मग काय करायचं? पण आम्हाला खूप ओढ लागलेली होती की आपल्या प्रवासातला हा आजचा शेवटचा मुक्काम असू शकतो, कारण आपली नर्मदा पायी परिक्रमा खूप पर्यंत म्हणजे आपण खूप चाललेलो आहोत आणि आता उद्या जर आपण दिवसभर चांगलं चाललो तर उद्या संध्याकाळपर्यंत आपण ओंकारेश्वरला जाऊ शकतो. म्हणून आपला हा शेवटचा मुक्काम पण असू शकतो हा प्रवासामधला, उद्या ओंकारेश्वरला पण पोहोचू शकतो. म्हणून आम्हालासुद्धा सगळं, कारण आनंद खूप वेगळाच असतो. नर पायी परिक्रमा इतकी पूर्ण होत आलेली आहे आणि इतकं चाललेलो आहोत की चार हजार किलोमीटर एवढं सगळं फिरून आलेलो आहोत. आता थोडंसं अगदी चाळीस पन्नास किलोमीटर पुढे अंतर आहे. आनंद काही वेगळाच होत होता. माझ्या पतिदेवांना म्हटलं, अहो आता जेवण झालंय, औषधही घेतलेत, मला असं वाटतं आता मी मला काहीच झालं मला असं वाटतं मला काहीच झालेलं नाही आहे, म्हणून आपण असं करायचं का की निघायचं का इथून? ते म्हटले वेडी झाली का, इथून पुढं निघाल्यावर जंगल आहे, तीन चार किलोमीटर एवढं जंगल आहे आणि सगळं चढ उतार आहे, तर आत्ता आपल्याला रात्रीचं नाही चालता येणार, आपण पहाटे लवकर चालू. पण मी म्हटलं ते योगेंद्र पटेल ते आपल्याला जाऊ, आपण गुपचूप निघून जाऊ, कारण ते आपल्याला दोन दिवस नक्की जाऊ देणार नाही, कारण त्यांच्या बोलण्यातूनच. म्हणून आपण आता त्यांच्या म्हणण्यावर इथं थांबायचं नाही, आपण त्यांना न सांगता इथून निघून जायचं. तसं केलं तरच आपला उद्याचा प्रवास होईल. मग आम्हीसुद्धा आता आमची सगळी एवढी चर्चा झाली, पण आता काही झोप यायला तयार नव्हती. पण माझ्या पतिदेवाने सांगितलं आत्ता झोपलात तरच तुम्हाला सकाळी लवकर उठतं आणि आपल्याला सकाळपर्यंत इथं थांबायचं नाही आहे, आपण पहाटे उठायचं, पुढे जाऊन स्नान आंघोळ्या करायच्या, इथं काहीच करायचं नाही, कारण इथं जर आंघोळीचा राडा घातला तर हे घरचे लोकं उठतील आणि आपल्याला थांबूनच ठेवतील. म्हणून आपण पहाटे उठायचं आणि पुढच्या गावामध्ये जाऊन स्नान करू, कारण आता आनंद काही वेगळाच होता. म्हणून माझ्या पतिदेवाने तसं सांगितलं आणि आम्ही सु आणि आता सगळ्यांचं सगळ्यांचं ठरलं की उद्या पहाटे उठून इथून चालायचं. म्हणून आता सगळ्यांनी त्या पडवीमध्येच, कारण गाव होतं, चौकून घरं होते, त्यामुळे एवढी थंडी तिथं मध्ये त्या घराच्या पडवीमध्ये त्या जुने असे वाडे होते, मग ते दगडाचं जे जोतं होतं आता त्याच्यावरतीच आम्ही सगळेजण झोपलेलो आहोत. म्हणजे सगळ्यांनी तिथं आसनं लावलेले आहेत, आपापल्या आसनावरती बसून आता सर्वजण.